आज 10 डिसेंबर आहे आणि जिल्ह्याचे नेते माननीय सुरेश दाजी बिराजदार उमरग्याचे, त्यांनी उमरग्याहून धाराशिवला जात असताना त्यांनी कावलदराच्या परिसरात बिबट्या बघितलेला आहे 7 वाजता. तर माननीय सुरेशदाजी बिराजदार यांचं स्वतःचं ह्या ठिकाणी स्टेटमेंट ऐका. त्यांचं रेकॉर्डिंग त्यांना मी फोन करून विचारून कन्फर्म करून केलेलं आहे. तर सत्य ऐका, माननीय सुरेशदाजी बिराजदार यांच्या तोंडून ऐका.
हॅलो.
हा, नमस्कार साहेब.
नमस्कार.
मी पंकज शहाणे बोलतोय, तुळजापूरून, सामाजिक कार्यकर्ता आहे इथला.
बर बर.
तर साहेब, मला एक बातमी विचारायची होती की आपण कावलदराच्या जवळ बिबट्या बघितला का आपण प्रत्यक्ष?
हो, 100% बघितला.
साहेब ऐका की, मी म्हणजे काय बरं म्हणालोय, 2 वर्षापासून मी जनजागृती करत आहे. पण लोकांना काय वाटलं, अफवा आहे, असं कुठं तुळजापूरच्या आसपास बिबट्या येत असतो का?
आला आला आला.
नाही साहेब, म्हणजे तुम्ही जिल्ह्याचे नेते तुम्ही जिल्ह्याचे नेते तर तुम्ही खडसावून म्हणजे खमकावून सांगा की ही आलेलं आहे, मी जनजागृती करतो, दाजींनी सांगितलेलं आहे की बघितलेलं आहे म्हणून.
अहो, असा मोठा होता ना, खरं सांगू ना. नाही, 100% आलाय. म्हणजे असा एकदम बॉनेटच्या जवळून असा उडी मारला काचच्या समोर, एकदम माझ्या बरोबरच असल्यामुळं तो एकदम दिसला मोठा.
तुमच्या समोर? बर बर.
ह्या साईडहून ह्या साईडला मोठी लाट जंप मारला, म्हणजे मोठा होता तो.
वा वा वा. आणि तुमच्या समोरून इकडे गेला का कावलदराकडे?
जंप मोठी मारली, कावलदरा गावाकडे गेला.
बरं झालं. म्हणजे कसं तुमच्यासारख्या मान्यवर नेत्यांनी बोलल्यावर कुठेतरी जनतेला पटेल आणि जनता सुरक्षित राहील.
नाही, ते काय बघितलं कोणी बघितल्यासारखंच असतं, पण ते काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे ना.
होय साहेब, होय साहेब, बरोबर आहे.
जनावर आहेत, लहान लेक मुलं आहेत.
आणि अटॅक करू शकतो, आपल्या वस्तीजवळ येऊ शकतो.
हो ना.
चालतं चालतं नेते, धन्यवाद बरं का.
वन विभागालाही फोन केला मी, कलेक्टरांना, तहसीलदारांना, त्या बोळंक्याला केला.
वा वा वा. होय.
तिकडं त्या कलेक्टरना, आता ह्याच्याकडे सीओकडे चार्ज आहे.
होय.
तो पौळ म्हणून वन अधिकारी आहेत.
होय.
नाही, आता ते कुठं कुठं फिरतोय की काय करतोय.
नाही, ते तुळजापूरच्या आसपासच फिरायला लागलाय, पण ती जनजागृती म्हणून म्हणलं तुमच्याकडनं एकदा कन्फर्मेशन घेऊन पोस्ट
नाही, 100%, 100% मी जवळून बघितलं.
ओके दाजी, खूप धन्यवाद दाजी, खूप धन्यवाद. Okay okay.
तर मित्रांनो, ही होती माननीय सुरेशदाजी बिराजदार यांचं ह्या ठिकाणी सत्य स्टेटमेंट. त्यामुळं कोणी आता ह्याच्यापुढे अफवा फिफवा म्हणू नका, लक्षात घ्या. जर जीवितहानी झाली तर तुम्ही जिम्मेदार असताल. जे लोक ह्या ठिकाणी लोकांना गाफील ठेवा लागलेत. आमची ही जनजागृती आहे, साथ द्या मित्रांनो. आणि ह्या बिबट्याला लवकरच आपण जेरबंद करूया. आणि वन विभागाला विनंती आहे की ह्याला जेरबंद करणं गरजेचं आहे, नाहीतर मानवी जीविताला, लहान मुलांना, माता भगिनींना अटॅक होऊ शकतो, जसं जळगावच्या परिसरात झालेला आहे तसा अटॅक होऊ नये ह्यासाठी पंकज शहाणे लोकसेवा फाउंडेशन जनजागृती आहे. व्हिडिओ अवश्य शेअर करा. तुळजापूरच्या परिसरात बिबट्या आलेला आहे तालुक्यात, पूर्वीही होता आणि आताही आहे. धन्यवाद.